धुळ्यातल्या दोंडाईचामध्ये भंगाराच्या गोदामाला भीषण आग लागली आहे. सहा तासानंतरही आगीवर नियंत्रण मिळवण्यात अजूनही यश आलेलं नाहीये. सहा नगरपालिकांचे अग्निशमन दल घटनास्थळी आता दाखल झाले आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. धुळ्यामधून ही मोठी बातमी येते. दोंडाईचामध्ये भंगाराच्या गोदामाला ही भीषण आग लागलेली आहे आणि गुलमोहर कॉलनी परिसरामध्ये ही आग लागली आहे. दोन वाजता रात्री ही आग लागली आहे आणि अजूनही या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाहीये. हे गोदाम नागरी वस्तीत आहे आणि त्यामुळे परिसरामध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहादा, नंदुरबार, दोंडाईचा, Dhule, शिरपूर, शिंदखेडा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर या संदर्भात आणखी सविस्तर अपडेट जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याकडून आणखी माहिती जाणून घेऊया. प्रशांत, धुळ्या धुळ्यामधली ही मोठी घटना आहे भीषण आगीची. सहा नगरपालिकांचं अग्निशमन दलाची वाहनं या ठिकाणी आलीत, मात्र अजूनही आग विझवण्यात यश आलं नसल्याचं कळतंय. काय नेमके अपडेट आहेत?
दोंडाईच्या Dhule रस्त्यावरती असलेल्या या गोडाऊनला ही आग लागलेली आहे आणि निश्चितच या ठिकाणी भंगारचं गोडाऊन असल्यामुळे त्या ठिकाणी प्लास्टिक किंवा अन्य साहित्य त्या ठिकाणी असल्याची माहिती समोर येते आणि त्याच्यामुळे ही आग आटोक्यात आणण्यात अद्यापही यश आलेलं नाही. मात्र आता नुकतीच जी माहिती समोर आलेली आहे त्याच्यामध्ये काही वेळानंतर ही आग आटोक्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. सुदैवाने या आगीच्या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आगीचं कारण नेमकं स्पष्ट झालेलं नाही, तपासाअंतीच ते समोर येईल. मात्र एकंदरीत नागरी परिसरामध्ये अशा पद्धतीची संवेदनशील म्हणजे गोडाऊन्स असणं हे धोकादायक आहे, कारण की अशा पद्धतीमुळे या आगीमुळे मोठं नुकसान झालेलं आहे, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरणही आहे.
हम्म ठीक, धन्यवाद प्रशांत दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. प्रशांत परदेशी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.